हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज आहे ना आपण वेगळ्या पद्धतीने मोदक बनवणार आहोत. वेगळ्या पद्धतीने म्हणजे वेगळ्या याचे. हे बघा, ह्या डाळ्या आहेत आपल्या फुटाण्याच्या डाळ्या असतात ना, आपण चिवड्यामध्ये वगैरे घालतो त्या डाळ्या आहेत ह्या. त्यामुळे आपल्याला गॅस न पेटवता आपण बघा कसे छान असे चविष्ट मोदक बनवणार आहोत. तर पहिलं प्रथम काय करायचं, आपण हे फुटाण्याची डाळ घेतली मी एक छोटी वाटी, ती मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये तुमच्या चवीनुसार तुम्ही साखर घालू शकता. ही माझी पिठी साखर आहे, मी अडीच चमचे पिठी साखर घातलेली आहे. त्याच्यातच मी वेलची पावडर घालणार आहे दोन चिमूटभर. तर त्यामध्येच मी हे मिल्क पावडर आहे, तीन चमचे मिल्क पावडर घालायची. म्हणजे मी एक दहा रुपयाला पाव पाकिट आहे दूध पावडरचं, ते घातलेलं आहे. ते सर्व आपण मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. एकदम बारीक पीठ असं करायचं आहे आपल्याला. खूप छान असे चवीला याच्या याचे मोदक तयार होतात. आता हे मिक्सरमध्ये फिरून घेते पहा मी. तर हे पहा आपलं मिक्सरमध्ये बारीक करून झालेलं आहे, एकदम बारीक करून घेतलेलं आहे. आपण फुटाण्याची डाळ, साखर, वेलची पावडर, दूध पावडर हे सगळं आपण एकत्र करून घेतलेलं आहे. मस्त असं झालेलं आहे, रवाळ रव्यासारखं बारीक केलेलं आहे, त्याहीपेक्षा बारीक आहे. त्याच्यात आपण आहे ना एक चमचा तूप घालूया आता. हे पहा, एक चमचा तूप घालू त्याच्यामध्ये, तुपाने छान टेस्ट येते. छान तूप काढून घेऊया याचं. आता दूध घालणार आहोत आपण, थोडं थोडं करून त्यात दूध घालायचंय. हे तूप सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. मौसूद असे आपले मोदक तयार होतात आणि खूप आणि वेगळे असे पहा, चवीला पण तितकेच अप्रतिम असे हे लागतात. तुम्ही असे कधी केले पण नसतील आणि याचे खाल्ले पण नसतील पहा, असे नक्की करून पहा गणपतीमध्ये. आता तर थोडं थोडं करून दूध घालायचे. हे बघा, दोनच चमचे दूध लागले. खूप छान असं सुमन सुटलाय दूध घातल्या घातल्या असं गोळा तयार करताना. आता जरा वेळ असंच ठेवूया.
दोन तीन मिनिटं असंच फुलू द्यायचे जरा. हे पहा, दोन तीन मिनिटं आपण असंच मुरू दिले त्याच्यात. तर त्याच्यात थोडंसं आपण सुकं खोबरं घालायचंय, थोडेसे ब-, काजू बदाम घालायचे. व्यवस्थित चमचा आपण मिक्स करून घेऊया. आता हे झालेलं आहे. हे बघा, मी हे साच्याला ना तूप लावून घेतले असं, तर त्याच्यात भरून घेऊया आपण आणि मोदक करून घेऊया. आता हे साच्यामध्ये ना थोडंसं एका बाजूने खोबरं घालायचंय, हे पहा असं. दुसऱ्या बाजूने हे काजूचे तुकडे टाकूया आणि हे साच्यामध्ये भरून घ्यायचे आपल्याला. बघा असं दोन्ही साईडने भरून घ्यायचे. खूप छान असा वास सुटलेला आहे मस्त. आता हे असं पॅक करून घ्यायचे, साईडचं येईल ते काढून घ्यायचे आणि मग खोलायचे. मला आता मी खोलून दाखवतेय. खूप छान असे मस्त असे मोदक तयार झालेले आहेत आपले. हे पहा, किती छान असे आपले मोदक तयार झालेले आहेत. पहा, हे पहा, सहज निघतात. छान अशा आपले मी सर्व मोदक आता असेच करून घेतेय. तर हे पहा, किती छान असे खवेदार मोदक आपले तयार झालेले आहेत. किती टेस्टी दिस लागतात आणि दिसायला पण बघा एकदम खव्यासारखे मऊ लुसलुशीत असे आपले हे मोदक तयार झालेले आहेत. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला माझ्या रोज रोजचे नवनवीन रेसि-, रेसिपी पाहायला मिळतील. आपले मोदक तयार.